नमस्कार मंडळी, आपण आज तयार करणार आहोत दुधापासून एक छान बर्फी. तीनच वस्तू वापरायच्या आणि बर्फी बनवायची, भारीच की हो. अगदी दाणेदार, गोड, रसरशीत. दुकानामध्ये महागड्या महागड्या बर्फ्या खातोच, कसल्या कशा पद्धतीने बनवल्या जातात, कशा ठिकाणी बनवल्या जातात ते आपल्याला माहिती आहे. पण घरामध्ये थोड्या होत असतील पण छान टेस्टी, प्रत्येकाला अर्ध्या अर्ध्या आल्या तरीसुद्धा चालतात ह्या बर्फ्या, पण चांगल्या चांगल्या ठिकाणच्या आपल्याला खायला मिळतील. चला तर मी दुधाची बर्फी करणार होते. आज होता सोमवार आणि गोड काय तर खायला करायचं संध्याकाळसाठी, म्हणून ही बर्फी करायची ठरली. म्हणूनच मी दुपारीच हा व्हिडिओ केला आणि लगेचच अपलोड करायला घेतला आहे. दूध आहे एक लिटर आणि म्हणलं ह्या दुधापासून एक लिटरचं प्रमाण आहे, या प्रमाणानुसार एक दोनशे ते अडीचशे रुपयाची बर्फी मिळते ना, तशी एवढी बर्फी तयार होते घरामध्ये. आणि हे दूध आता ठेवले आहे शेगडीवर, दूध ठेव कढई ठेवली होती गरम करण्यासाठी. आणि दूध पहिल्यांदा काय करून घ्यायचं, उकळून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये घालायचं दोन ते तीन चमचे विनेगर. दूध उकळल्याशिवाय ह्यामध्ये विनेगर घालायचं नाही आणि उकळायच्या अगोदर थोडंसं हलवत राहायचं, कारण की गॅसची फ्लेम किंवा आपण शेगडीची फ्लेम ही उकळण्यासाठी मोठी केली जाते आणि कर दूध खाली करपण्याची शक्यता असते. तर बघा दूध उकळलं आहे, नंतर त्यामध्ये घातलं आहे दोन टोपण विनेगर. विनेगर घातलं की घातलं घातलं ते दूध फुटलं जातं. ह्यापासून आपण मागच्या वेळेला रसगुल्ला केलता, दुधाची आज बर्फी करत आहोत. अगदी तशीच वाटेल तुम्हाला प्रोसेस, पण जरा थोडीशी वेगळी आहे. दूध फुटलं आहे बघा, एक लिटर दुधाच्या प्रमाणामध्ये ही बर्फी केली आहे, दुधाची बर्फी. आपल्या व्हिडिओवर हे जी बर्फी आहे खोबऱ्याची बर्फी आहे, खोबऱ्याच्या बर्फीचा व्हिडिओ आहे, नंतर मोदकाचे व्हिडिओ आहेत, भरपूर असे व्हिडिओ आहेत. कारण की आता आली आहे आपली गणेश जयंती, त्यासाठी आपली मोदकाचे वगैरे व्हिडिओ आहेत, ते नक्की बघा आणि त्या पद्धतीने करा. थोडंसं आता हे फुटलेलं दूध आहे ते कॉटनच्या कपड्यामध्ये ओतून घ्यायचं आणि विनेगरचा वास जावा म्हणून आता हे स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं, म्हणजे ह्याचा वास पण जातो आणि हे आहे ते धुवून गार पण होतं. तर बघा थंड पण झालं आहे आणि लगेचच काय करायची, ही पोटली बांधून घ्यायची ह्या आता फुटलेल्या दुधाची आणि ह्यातलं थोडंसं पाणी आपण नितळून घेणार आहोत. चांगलं ताकदीने नितळून घ्यायचं, म्हणजे ह्यातलं पाणी शिल्लक राहत नाही आणि आपली बर्फी आहे ती व्यवस्थित परफेक्ट होते. बघा पाणी आपण नितळून घेतलं आहे, ही पोटली सोडून घ्यायची आणि आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. अगदी दाणेदार घरातल्या घरात तीन ते चार वस्तूमध्ये ही बर्फी तयार होते. खूप छान टेस्टी होते बरं का, खाल्ल्यानंतर एकदम रसरशीत. आणि हे आता आपण काढून घेतलं आहे. आता आपण हे घेत आहे दूध, दुधाची शाई घेणार आहोत. ह्या दुधाची शाईचा तुम्हाला नंतर उपयोग सांगते, ह्याचा खूप छान टेस्ट लागते. जरा वेगळ्या पद्धतीने केली आहे ही बी बर्फी, मी बघितली होती यूट्यूबला, त्याच्यापेक्षा थोडंसं आपण थोडंसं ॲड केलं आहे. हे आहे शाई, शाई थोडीशी छान मिक्स करून घ्यायची, गाठी फोडून घ्यायच्या किंवा तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर दोन तुम्ही चमचे ह्यामध्ये घातलं तरीसुद्धा चालतं. मिक्सरचं जार घेतला आहे, आवडीनुसार साखर घ्यायची, तर मी इथं घेतलं आहे चार चमचे साखर, त्यामध्ये घालायची विलायची, किंवा तुम्ही तुमच्याकडे पिट्टी साखर असेल तरीसुद्धा तुम्ही ह्यामध्ये वापरली तरी चालते. तर ती नव्हती म्हणून मी साखरेचा वापर केला आहे. पहिल्यांदा साखर बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये घातली आहे विलायची, हे बारीक करून घ्यायचं पर्यंत पहिल्यांदा करून घेतली आहे ही साखर आणि नंतर त्यामध्ये घालणार आहे आपण जे दूध फोडून घेतलं होतं, फाडून घेतलं होतं ना ते आता घालून घ्यायचं. तर तुम्हाला माहिती आहे का, अगदी ही ह्याच्यापासून तुम्ही पेढासुद्धा तयार करू शकता. तर म्हटलं पेढा करण्यापेक्षा आपण बर्फी तयार करूया. पेढ्याला शाय घालायची गरज नाही, फक्त गरम करून तुम्ही वळले तरी चालतात. आणि बर्फीला मी इथं शाय घातली आहे आणि अगदी वेगळ्या प्रमाणानुसार. तर माझी मुलगीसारखी लोडबोड काम करायचं चालू होतं तिचं, तिची खूप मदत असते मला, विशेष तुम्हाला सांगायचं झाली तर. आता ते आपण घालून मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेतलं आहे. जास्त वेळ फिरवायचं नाही, थोडंसं गाठी फोडण्यासाठी आणि बर्फी आहे ती छान टेस्टी लागण्यासाठी, साखर आहे ती मिक्स होण्यासाठी आपण इथं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. तर हे बघा, आता कढईमध्ये काय करायचं, कढई थोडीशी गरम करायला ठेवली आहे. कढई शेगडी आहे ती लो करून घेतली आहे. तुम्ही गॅसवर करत असाल तर गॅसची फ्लेम लो करायची आणि नंतर हे मिश्रण आहे ते थोडं दोन ते तीन मिनटं आपण परतून घेणार आहोत. जास्त वेळ परतून घ्यायचं नाही, कारण की साखर आहे त्यामधली थोडीशी वितळली पाहिजे. ह्यामध्ये मिक्स होण्यासाठी आपण थोडंसं हे परतून घेणार आहोत. तर गॅसची बघा बघू शकता तुम्ही शेगडीची फ्लेम मी लोच केली आहे आणि लो फ्लेमवर छान असं मिक्स मिक्सम करत आहे. अगदी छान अशी बर्फी तुम्हाला दुकानामध्ये अडीचशे तीनशे रुपयाला फक्त पाच सहाच पीस मिळतात ना, ते घरामध्ये चाळीस रुपयाच्या सॉरी सत्तर रुपयाच्या सत्तर रुपये लिटर दूध आहे, त्या लिटरमध्ये आपल्याला छान अशी घरच्या घरी हायजीन अशी बर्फी खायला मिळते. तर हे शाईचा उपयोग करूया. शाई छान अशी फेटाळून घेतली होती आणि ती आता शाई घालून घेऊया. ते साखर आणि दुधाचं फुटलेलं मिश्रण आहे त्यामध्ये. तर बर्फी आपली ऐंशी टक्के तयार झाली आहे. आता थोडंसं सेट करण्यासाठी आपण ठेवणार आहोत. आता मिक्स पातळ दिसत असेल तर तुम्ही हलवत तसं हे घटसर होतं, जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन तीन मिनिटांमध्ये हे घट्ट होतं. चांगलं मिक्स करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्यानं ह्यामध्ये दुधाचं आणि हे वगैरे. तर बघा घट्ट झालं आहे. ह्यामध्ये घातलं आहे मी तूप घातलं आहे एक चमचा, म्हणजे गाठ झालती तुपाची फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं ते तसंच घातलं आहे. तर असं तूप घालून छान असं मिश्रण घ्यायचं, म्हणजे बर्फीला छान टेस्ट येते, स्वाद येतो. तर आता छान मिक्स केल्यानंतर माझी मुलगी आता ताटाला तूप लावत आहे का आपण बर्फी तयार करणार आहे त्यामुळे ताटामध्ये वतणार आहोत आणि बर्फी सहजरित्या निघण्यासाठी तो ताटाला तूप लावून घ्यायचं आणि नंतर ह्यामध्ये घालूया दोन ते तीन चमचा मिल्क पावडर. तर मिल्क पावडर घातली आहे. सर सर्व साहित्य इतके छान घातल्यानंतर ही बर्फी काय छान लागत असेल ते तुम्हाला कळालंच असेल, खूपच छान स्वादिष्ट अशीच. तर हे छान मिक्स करून घेतलं आहे, घटसर झालं आहे सगळं मिश्रण. आणि आता हे मिश्रण गरम गरम आहे तरच ताटामध्ये घालून घ्यायचं आणि नंतर शेप देऊन घ्याय शेप द्यायचा व्यवस्थित, म्हणजे थापून घ्यायचं, चटका बसत नाही किंवा ह्यामध्ये आपण ह्याचा पाक केला नाही साखरेचा, त्यामुळे हाताला चटका बसण्याची काही शक्यता नसते. हाताच्या साहाय्याने चांगलं असं सेट करून द्यायचं आणि फ्रीजमध्ये दहा मिनिटासाठीच फक्त सेट होण्यासाठी ठेवायचं, कारण की साखर ना घट्ट होते आणि ही बर्फीला छान असा शेप येतो. तर दहा मिनटासाठी मी इथं फ्रीज फ्रीजरलाच ठेवले किंवा फ्रीजमध्ये ठेवलं तरी सगळं चालतं. फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवा, फ्रीजरमध्ये ठेवत असाल तर दहा मिनटं ठेवलं तरी चालतं. दहा मिनटानंतर ही काढली आहे आणि लगेचच मी इथं बर्फी कट करण्यासाठी घेणार आहे. बघा सेटसुद्धा झाले आहे, छान अशी पांढरी शुभ्र आपली बर्फी तयार झाली आहे. पांढरी शुभ्र झाले आणि आता आपण घेऊया कट करून. तर कट आपण करत आहोत चौकोनी आकारामध्ये. तर तुम्ही फक्त ह्यामध्ये तुम्हाला पेढे पाहिजे असेल तर तुम्ही ह्यामधला शाय असते ती शाय आपण घालायची नाही, फक्त मिक्स करून थोडंसं थंड झाल्यानंतर पेढे वळले तरी चालतात. तर मी इथं शाय घालून दाणेदार अशी गोड रसरशीत बर्फी तयार केली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जाता जाता लाईक करा आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. बघा दिसताना किती छान पांढरी शुभ्र दाणेदार बर्फी तयार झाली आहे. नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर उपवास होता, संध्याकाळी उपवास सोडताना आम्ही ही बर्फी खाणार होतो, कारण की उपवासासाठी खाल्ले तरीसुद्धा चालते. तर गोड काय तर करायचं, दरवेळेला खीर वगैरे करते, म्हणून यावेळेला म्हटलं बर्फी करूया म्हणून ही केली आहे छान अशी दुधाची बर्फी. तर छान टेस्टी, घरच्यांना पण खूप आवडते असं काहीतरी गोड पदार्थ. तर असंच sonali kitchen पाहत राहा आणि माझे पदार्थ खाल्ल्यानंतर एकच तोंडात वाक्य काढत जावा, भारीच की हो ताई. आणि असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.